सर आणि सचिन पाटील असे या ठिकाणी सामनाधिकारी म्हणून आपण पाहतोय. नक्कीच सामन्याला मात्र सुरुवात झाली आहे आणि पहिल्या चढाईमध्ये या ठिकाणी चंदन सिंग आपल्या संघासाठी मात्र एक गुण मिळवतोय. अंतिम सामना हा तितक्याच वेटेजचा सामना मात्र आपल्याला पाहायला मिळेल. Shree Ganesh khandale versus Jay Hanuman Vaishet या दोन संघांमध्ये क्या बात आहे. दोनही संघांमध्ये पहिल्याच चढाईमध्ये मात्र लढाई या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आणि दोन्ही संघांकडे एक एक गुण मात्र निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अंतिम क्षण मात्र कशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा चंदन सिंग पहिल्या चढाईमध्ये त्या ठिकाणी चंदन सिंग यशस्वी झाला आणि आता देखील या ठिकाणी चंदन सिंग पुन्हा एकदा एक गुणांसाठी पात्र ठरतोय. विजयश्री मात्र नेमकी कोणाच्या बाजूने झुकणार हे देखील आपल्याला पाहण्यासारखं आहे. दोन्ही संघ बलाढ्य संघ म्हणून या ठिकाणी या विभागामध्ये नेहमीच आपला नामोल्लेख करत आले आहेत. आपला खेळ मात्र या ठिकाणी मैदानावर करत आले. आता मात्र या स्पर्धेतील शेवटचा क्षण जो खऱ्या अर्थाने या क्रीडा मंडळाच्या माध्यमातून भरण्यात आलेली कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेचा शेवटचा क्षण आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनेक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि सदस्यांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी कबड्डी स्पर्धेचं निश्चित झालं आणि कबड्डी स्पर्धा मात्र आज या ठिकाणी सुरू झाली आणि ही स्पर्धा सुरू झाल्यानंतर बत्तीस संघांची भाग्यपत्रिका निर्माण झाली आणि बत्तीस संघांच्या भाग्यपत्रिकेनंतर मात्र उरले सुरले दोन संघ अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले, ज्यामध्ये Shree Ganesh khandale versus Jay Hanuman Vaishet. बक्षीसपात्र संघांमध्ये Shree Ganesh khandale, जय भवानी सातीजे, श्री समर्थ बहिरोळे आणि जय हनुमान वायशेत असे चार संघ मात्र बक्षीसपात्र झाले आणि दोन संघांना मात्र थांबावं लागलं, ज्यामध्ये जय भवानी सातीजे आणि जय श्री समर्थ बहिरोळे संघ मात्र त्या ठिकाणी तृतीय चतुर्थ क्रमांकासाठी थांबले आणि प्रथम द्वितीय क्रमांकासाठी मात्र या ठिकाणी रेस सुरू झाली. आता शेवटचा सामना आपल्या समोर पुन्हा एकदा चंदन सिंग पाच वर्सेस एक, बोनस लाईन मात्र त्या ठिकाणी ऑफ आहे. प्रबळ आत्मविश्वास या ठिकाणी पहिल्या दोन चढायांमध्ये चंदन सिंगनं मात्र सुंदर या ठिकाणी चढाई केली. दोन चढायांमध्ये लढाई करत दोन गुण आपल्या संघासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी मिळवले. आता मात्र पाहायची भूमिका ती म्हणजे Shree Ganesh khandale या संघाची. आपल्या संघाकडे मात्र दोन गुण संघाच्या दोन खेळाडू संघाच्या बाहेर असताना आता मात्र आपली भूमिका कशा पद्धतीनं मांडणार या ठिकाणी Shree Ganesh khandale संघ. विजय तर दोघांनाही व्हायचा आहे, परंतु विजय मात्र एकटाच संघ मात्र होणार आहे. आता मात्र इथे पाहायचं आहे दोन खेळाडू जबरदस्त, दोन गुणांची मात्र या ठिकाणी नक्कीच भर होते आपल्या संघाच्या मध्ये. पुन्हा एकदा चंदन सिंग थर्ड रेड साठी चंदन सिंगला मात्र या ठिकाणी पाठवण्यात आले. आपल्या संघावर संघाचा विश्वास चंदन सिंग आपल्यावर आहे आणि म्हणूनच थर्ड रेड मध्ये आपल्याला या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. पाहायचं आणि क्या बात है अभिषेक, जबरदस्त खेळ, जबरदस्त कबड्डीचा खेळ आपण पाहिला अभिषेक मात्र या ठिकाणी.
तुषार दळवी यांच्याकडून पुन्हा एकदा एका चढाईमध्ये चार गुण मिळवणाऱ्या खेळाडूसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाचशेचा आकडा मात्र कायम आहे. यालाच म्हणतात दर्दी रसिक प्रेक्षक. आणि बर्थडे देखील आहे, वाढदिवस देखील आज आहे आणि बर्थडेच्या निमित्तानं देखील या ठिकाणी आपण अनेक खेळाडूंना प्रोत्साहित करतात. पुन्हा एकदा विनीत, या अगोदरच्या सामन्यामध्ये विनीतनं मात्र वन मॅन शो करत आपल्या संघाला अंतिम टप्प्यामध्ये दाखल केलं. एका महाबलाढ्य समर्थ बहिरोळे संघाला मात्र पिछेहाट करत या ठिकाणी जय हनुमान वायशेत संघ मात्र अंतिम टप्प्यामध्ये दाखल झाला. आणि याचं एक चांगला खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी विनीतनं आपली योग्य भूमिका मांडली. सुंदर एक चांगला खेळ आपण Shree Ganesh khandale संघाच्या खेळाडूच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या पायातील चलाखी आणि आपल्या खेळाची गती पाहता निश्चितपणे आपण एक या विभागातील एक मजबूत संघ आहात हे मात्र सुयोग मात्र बाद. पुन्हा एकदा त्याच यशस्वी चढाईच्या माध्यमातून या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघामध्ये दहशत निर्माण करण्याचं कार्य काम ज्या खेळाडूच्या माध्यमातून या ठिकाणी आपण होत असताना पाहतोय. आता मात्र रिक्त हस्ते परतणार की नक्कीच पाहायचं, परंतु रिक्त हस्ते परततोय. गुणांची आघाडी आणि पिछाडी हीच आपल्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी या खेळातील रंगत वाढवणार आहे. बारा नंबरची जर्सी प्रधान केलेला खेळाडू मात्र या ठिकाणी आपण पाहतोय जवळपास रिक्त हस्ते परतण्याच्या तयारीमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतोय. सामनाधिकारी अगदी डोळ्यात तेल घालून या कबड्डी स्पर्धेचं परीक्षण करत आहेत. अर्थात निरीक्षक म्हणून या ठिकाणी लाभलेले आदरणीय जनार्दन पाटील सर आणि त्यांची संपूर्ण टीम यांना देखील आपण धन्यवाद देणार आहोत. काही पंच मात्र पेणवरून या ठिकाणी आले होते. इतक्या लांबून देखील अशा कबड्डी स्पर्धांना अर्थात सेवा देण्यासाठी ही पंचमंडळी येत असतात, म्हणून त्यांना देखील आपण धन्यवाद देत असतो. उपस्थित सर्व या ठिकाणी आमच्या महिला मंडळ अजून देखील ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी शेवटपर्यंत आपण थांबला. तसेच इतर सर्व रसिक प्रेक्षक वर्ग ज्याला खऱ्या अर्थाने कबड्डीची गोडी अंतिम सामन्यापर्यंत आपल्याला ते पाहायला मिळतात आणि हेच कबड्डीचं वेगळंपण. आता मात्र थर्ड रेडसाठी आता मात्र do or die, तर चढाई आणि लढाई तर करावीच लागणार आहे, परंतु सुंदर पुन्हा एकदा विनीत, सुंदर अशा प्रकाश झोतामध्ये आणि रंगीबेरंगी फुग्यांच्या डेकोरेशन मध्ये या ठिकाणी सजलेली क्रीडा नगरी. पुन्हा एकदा आता मात्र विनीत बाद होतोय. एक चांगला हिरा मात्र आपल्या जाळ्यामध्ये अडकतोय. एका चांगल्या खेळाडूला मात्र या ठिकाणी पकड केली जाते आणि पुन्हाच आपल्या संघाचा स्टार खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आजच्या या स्पर्धेमध्ये खेळ करणारा चढाईपटू जय हनुमान वायशेत संघावर या ठिकाणी दोन खेळाडू मात्र त्या ठिकाणी शिल्लक आहेत आणि जवळपास त्या ठिकाणी लोणाचा बोजा पडणार का? अर्थात या ठिकाणी लोन पडणार की तारणहार ठरतोय तो बारा नंबरची जर्सी प्रधान केलेला खेळाडू.
नाही रे, एकटाच राहिला बोलत होता ना. हे आपलं हे नाही ऐक मग आपण एक राहिला जाऊ दे ना बोनस एक पण आतमध्ये नको यायला.
प्रीतमच्या चढाईंच्या माध्यमातून आपल्या आपण पाहिलं आपल्या संघाला एक योग्य वळणावर मात्र आणण्याचं कार्य, आणण्याचं काम नक्कीच आपण होत असताना पाहतोय. परंतु वायशेत संघ देखील काही कच्च्या गुरुचा चेला नाहीये, तो देखील तितक्याच चणाक्षपणे आणि तितक्याच सावधगिरीने ही मात्र गुणांची मालिका मात्र सांभाळणार, हा मात्र खेळ सांभाळणार. पुन्हा एकदा चंदन सिंग, एक उंच परा चंदन सिंग, खेळाचा काहीसा अनुभव मात्र चंदन सिंग बरोबर आहे. बोनस गुण घेण्याच्या तयारीत मात्र त्या ठिकाणी चंदन सिंग असताना आणि बोनस गुण नक्कीच त्या ठिकाणी घेतला जातोय. पुन्हा एकदा प्रीतम म्हात्रे चढाईसाठी, प्रीतमनं मात्र खूप सुंदर चढाईंच्या जोरावर आपल्या संघाला त्या ठिकाणी तारण्याचा प्रयत्न मात्र केला, परंतु आता मात्र त्या ठिकाणी कल्याण म्हात्रे योग्य ठरतोय आणि आपल्या संघासाठी एक चांगली भूमिका मांडतोय पकडीच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चंदन सिंग, सहा वर्सेस एक बोनस लाईन मात्र त्या ठिकाणी ऑन आहे. चंदन सिंग हा देखील एक नामांकित चढाईपटू आहे. इथे मात्र आता गुण घेणार की परतणार, परंतु परतलाय तो
चेतनला चान्स
चेतन, चेतन वेळे,
त्याने लातेन प्लेअर प्लेअर
रायगड पोलीस.
सामना मात्र मध्यंतरासाठी थांबलेला आहे. शिक्षकांच्या माध्यमातून, व्यवस्थापकांच्या माध्यमातून या ठिकाणी काहीसं कानमंत्र कानमंत्र दोन्ही संघांच्या खेळाडूंना त्या ठिकाणी दिला जातोय. मात्र हा कानमंत्र कोणत्या संघासाठी यथायोग्य ठरतोय आणि अंतिम विजयासाठी नक्कीच एक मंत्र म्हणून त्या ठिकाणी राहतोय. आधुनिक कबड्डी मात्र नक्कीच पुढे जात असताना पाहतोय आणि अशाच जुन्या कबड्डीला सोबत घेत आपण खऱ्या अर्थानं प्रो कबड्डीच्या दिशेनं वाटचाल करत असताना मात्र हा लाल मातीतला खेळ हा कधीच विसरता येणार नाहीये. जरी कितीही आधुनिक कबड्डी आली तरी सुद्धा मॅटनं या कबड्डीची या मैदानाची जागा घेतली, परंतु या लाल मातीतला खेळ एक ग्रामीण स्तरावर खेळत असताना मात्र त्याची मजा काही वेगळी आहे, त्याचा आनंद काही वेगळा आहे आणि हाच आनंद आज देखील आपण या मैदानावर घेत आहोत. पुन्हा एकदा चंदन सिंग, आघाडीचं पिछाडीत रूपांतर करणं, पिछाडीचं रूपांतर आघाडीमध्ये करणं हा सातत्यानं इथे मात्र प्रश्न दोन्ही संघांना पडणार आहे, जिंकायचा आहे. हा मात्र सुयोग एक नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू या ठिकाणी आपल्या संघाचाच झेंडा अटकेपार घेऊन जाण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असणारा खेळाडू आणि प्रतिस्पर्धी संघ देखील तेवढ्याच जोमानं तेवढ्याच श्रमानं या ठिकाणी या संघावर मात करण्याचा मात्र प्रयत्न करणार आहे. कल्याण कल्याण हाके मात्र परततोय. काहीसा इरादा मात्र वेगळा आहे, काहीसा डाव मात्र वेगळा आहे. मग हा वेगळ्या डावमध्ये वेगळा डावपेच मात्र करणार का? वेगळ्या डावपेचानं या ठिकाणी या संघावर आपलं अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न करणार का? हे देखील पाहण्यासारखं आहे. पुन्हा एकदा सुयोग येतोय आणि आता मात्र पुन्हा एकदा कल्याण हाके आणि नक्कीच सहकार्याच्या माध्यमातून, पवनच्या माध्यमातून, मध्यरक्षकाच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगली पकड मात्र केली जाते. चंदन सिंग चार वर्सेस एक आपल्या संघाचा मुख्य चढाई पाहणार असताना आता चंदन सिंग बाद होतोय आणि आपल्या संघाचा मुख्य चढाई बहादर मात्र मैदानामध्ये येतोय. आता मात्र चेतन चेतन वेळे
पाण्या ए पाण्या, काजू बदाम घाल, काजू बदाम घाला सांग आता.
सातत्यानं या विभागामध्ये अर्थात अलिबाग रेवस पंचक्रोशीमध्ये कबड्डी स्पर्धा होत असतात आणि आज ही कबड्डी या क्रीडा मंडळाच्या माध्यमातून शेवटच्या क्षणामध्ये आपण पाहतोय एका सुनियोजित नियोजनाखाली, आयोजनाखाली संयोजकांच्या माध्यमातून या ठिकाणी भाल श्री शिवछत्रपती क्रीडा मंडळ भाल न मात्र आयोजित केलेली कबड्डी स्पर्धा ही शेवटाकडे, सांगता समारोपाकडे म्हणजेच अंतिम टप्प्याकडे. प्रीतम वेळे मात्र पुन्हा एकदा तीच भूमिका, तोच खेळ, मात्र काही वेळ प्रीतम बाहेर होता आणि त्याचा फटका मात्र त्यांना पडला आणि शेवटी प्रीतम मात्र मैदानामध्ये आला आणि पुन्हा एकदा आपल्या संघाकडची आवक वाढवली, आपल्या संघाकडे येणारी मात्र गुणांची संख्या वाढवली. मात्र इकडे पवन, पवन एनी टाइम सदाबहार असा हा पवन आहे, अष्टपैलू खेळाडू आहे. मग कुठेही सेट होतो, मग चढाई असेल, कोणतीही जागा असेल त्या ठिकाणी सेट होणारा पवन आहे. पुन्हा एकदा सुयोग. चौदा नऊ म्हणजे पाच गुणांची आघाडी आतापर्यंत आपण पाहतोय Shree Ganesh khandale या संघाकडे आहे आणि सामना संपायला देखील शेवटची पाच मिनिटं आहेत, कारण इथे देखील आपण बोनस गुण दिला जातोय, कारण चंदन सिंग या खेळाडूला देखील त्या ठिकाणी पकडा देखील बऱ्यापैकी त्या ठिकाणी होत असताना आपण पाहतोय, गुण देखील मिळवतोय, परंतु एक डेअरिंगचा खेळ आहे, कारण चंदन सिंग सारख्याला पटकन हात घालणं किंवा त्या ठिकाणी पकड करणं हे देखील तितकं सोपं नाहीये जेवढं आपण सहजगत्या करू शकतो, कारण तो देखील एक नावाजलेला खेळाडू आहे आणि कधीही काही बाजी पलटवण्याचं काम हे देखील चंदन सिंग करू शकतो, ही त्याच्याकडे हिंमत आहे. पुन्हा एकदा सामना संपायला शेवटची चार मिनिटे, पुन्हा एकदा चंदन सिंग त्या ठिकाणी चढाईसाठी पाहतोय आणि बोनस गुण आपल्या संघासाठी घेतोय. पुन्हा एकदा प्रीतम वेळे, प्रीतम वेळेला मात्र या ठिकाणी do or die करावे लागणार आहे. शेवटच्या क्षणामध्ये आपला खेळ मात्र इथे एक गुण मात्र नक्कीच या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघाला मिळतोय आणि चंदन सिंग, पुन्हा एकदा चंदन सिंग. आता मात्र ही लढत अटीतटीवर येत असताना पाहतोय. फाईटमध्ये फाईट या ठिकाणी शेवटच्या काही मिनिटांमध्ये आपण प्रत्यक्षदर्शी पाहतोय. येणाऱ्या सर्व रसिक प्रेक्षक वर्गाचं पुन्हा एकदा आम्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतोय. शेवटच्या क्षणापर्यंत आपण या ठिकाणी प्रेक्षकाची भूमिका मात्र मांडली. हितचिंतक असतील, संघ खेळाडू असतील, प्रशिक्षक असतील, व्यवस्थापक असतील किंवा ह्या सर्व समितीचे पदाधिकारी असतील, यांनी मिळून या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा मात्र आज चांगल्या पद्धतीनं पार पडल्याचं आपण प्रत्यक्षदर्शी पाहतोय. कोणत्याही प्रकारचा वाद न होता निर्विवादपणे ही कबड्डी स्पर्धा मात्र सांगतेकडे, शेवटाकडे, पूर्णत्वाकडे
त्यांची थर्ड होईल.
प्रयत्न मात्र केले जात आहेत, परंतु प्रयत्नाला अपेक्षित यश मात्र मिळत नाहीये, यश मात्र संपादन करता येत नाहीये. शेवटची दोन मिनिटे मात्र सामना संपण्यासाठी इथे
हे महत्वाची रेड आता.
थर्ड रेड आणि चंदन सिंग. हो, आता मात्र चंदन सिंग फिरला. ज्या अर्थानं या ठिकाणी जी रेड या ठिकाणी झाली, ज्या वेळेला आतमध्ये फिरला गेला त्या ठिकाणी मात्र फसला. इकडे सुद्धा थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे आणि तिसरी चढाई अशासाठीच ठेवली गेली की तिथे काहीतरी बदल, तिथे काहीतरी वेगळं पण आणि रसिकांना काहीतरी मेजवानी असलीच पाहिजे.
हम्म एक कॅच तरी चालेल, काय फरक नाही. ना पूर्ण टाइम घालवायचा त्यांना, टाइम घालवायचा पूर्ण. आउट झाला तरी चालेल.
हा मात्र तिसऱ्या चढाईचा अर्थ आहे.
गेला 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 गेला.
हो हो, तो मात्र विनीत
लास्ट रेड.
सामना कशा पद्धतीनं या ठिकाणी खेळला गेला आणि त्याचा समारोप देखील कशा पद्धतीने या ठिकाणी होतोय. आणि इथे मात्र एक जोर की लढाई आणि जोरात झाली लढाई मात्र इथे आपण पाहतोय
एक देऊन टाका. ए एक द्या रे, एक दे सुयोग.
कल्याण
जाऊ दे बस.
सिंगल पॉइंट मात्र या ठिकाणी दिला गेलाय.
कॅच गेलीस तर काय.
सुयोग
पूर्ण टाइम घालव आता.
मात्र टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी जवळपास पडलाय तो Shree Ganesh khandale या संघाच्या बाजूनं. रसिक मनानं देखील या ठिकाणी हेरलंय, पाहिलंय आणि जे काही समजायचं ते मात्र त्या ठिकाणी समजलंय.
आला. बस.
आणि इथे देखील सुयोग आतमध्ये येत आहे. सामना मात्र संपलेला.